प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये मालिकेमध्ये खूप जबरदस्त ट्विस्टची एंट्री होणार आहे. आत्तापर्यंत आपण सईसाठीच मुक्ताने लग्नाचा निर्णय घेतला हे पाहिलंय, पण कोर्टाच्या एक सुनवाईला, लग्नानंतरच्या दोन दिवसानंतरच्या सुनवाईला सईचा एक भयानक निर्णय किंवा सईचा एक भयानक गोष्ट ऐकून अगदी कोळी आणि सगळे परिवार हादरूनच जातात. गोखले कोळी परिवाराला सईचा एक निर्णय खूप धक्कादायक ठरतो, कारण गेल्या हिअरिंगला सईने घेतलेला निर्णय आणि यावेळेला सईने सांगितलेला निर्णय याच्यामध्ये जमीन आसमानची तफावत असते आणि सावनीला दोन दुसरे धक्के बसतात. सावनीला अजूनही लग्नाचं माहीत नसतं, पण हर्षवर्धनने एक वेगळाच गेम खेळल्यामुळे डाव त्याच्यावरतीच उलटत कोर्टासमोर सावनी आणि हर्षवर्धनचं खरं रूप येणार असतं. आणि आता इथून मालिका एका वेगळ्याच वळणावरती टर्न ट्विस्ट होताना दिसणार आहे. आता सागर आणि मुक्ता यांच्या नात्याला लग्नाच्या पुढचं एक वेगळं वळण पण आपल्याला लागताना दिसणार आहे. आता इकडे अजूनही सावनीला मुक्ता आणि सागरच्या लग्नाबद्दल काहीच माहिती नसतं, पण ज्या वेळेला कोर्टामध्ये हिअरिंग सुरू होते सागरचे वकील सुरुवात करतात आणि सांगतात की मागच्या वेळेला सईने जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तिला मुक्ता आंटीकडे राहायचं आहे आणि मुक्ता आंटीकडे राहायचं असल्यामुळे आता तिचा निर्णय होणं बाकी असतं. म्हणजे मुक्ता ज्याच्याकडे सईला ठेवेल ते निर्णय असतो. पण आजच्या घडीला परिस्थिती वेगळी आहे. आजच्या घडीला परिस्थिती अशी आहे की सागर कोळी आणि मुक्ता गोखले यांनी लग्न केलंय. आता लग्न केलंय हा विषय कोर्टात निघाल्यावरती आत्तापर्यंत हसरे चेहरे करून असलेले सावनी आणि हर्षवर्धन अचानकपणे भडकतात आणि आता मुक्ताने तरी पण लग्न केलं, तोपर्यंत सईची एंट्री झालेली असते. आता सईकडे सावनी रागारागात पाहायला लागते आणि मुक्ताकडे आता रागाने अजून पाहायला लागते, कारण मुक्ताने आपण सांगितल्यानंतर सुद्धा हे लग्न केलंय म्हटल्यावरती आता सावनीचा चेहरा पडतो आणि हर्षवर्धनचा पण चेहरा पडतो. इकडे आता मुक्ता सांगते, सई काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. सईला आता कोर्टामध्ये बोलवलेलं असतं आणि आज खरी सुनवाई होणार असते. मुक्ताने सईला पूर्णपणे आधार दिलेला असतो, पण तोपर्यंत हर्षवर्धन आणि आता सावनी खूप चिडतात आणि या लग्नामुळे आता मात्र सावनीला धक्का बसतो. तिने मुक्ताला इतकं समजावलेलं असतं तरी पण हे लग्न झालं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सावनी चिडते. सावनी चिडते आणि जज साहेबांना सांगते की हे लग्न मला मान्य नाही आहे. जज साहेब म्हणतात तुमच्या मान्य असण्याशी किंवा नसण्याशी काहीच फरक पडत नाही आहे. त्यावेळेला सावनी आता वेगळाच डाव खेळते. सावनी सांगते की मला या लग्नाबद्दल माहीत नव्हतं तरीसुद्धा मला सईसोबत थोडा वेळ बोलायचं आहे, असं म्हणून सावनी आता सईला एका बाजूला घेऊन जाते. मुक्ता बिचारी हे पाहत असते. त्यावेळेला सावनी सांगते, सई बाळा खरं खरं सांग, म्हणजे तुला माझ्यासोबतच राहायचं आहे ना? म्हणजे ही मुक्ता आई तुझी खरी आई नाहीये ना? कोर्टासमोर हे खोटं बोलतायत ना? यावरती सई सांगते नाही, मुक्ता आई आणि सागर बाबांचं लग्न झालेलं आहे, कोर्टासमोर आता मात्र सईला बोलवलं जातं. सईला बोलवल्यावरती कोर्टासमोर खूप मोठा निर्णय घेण्याची वेळ येते. पण आता इथे मालिकेमध्ये वेगळाच टर्न अँड ट्विस्ट असा येतो की सगळ्यांना असं अपेक्षित असतं की सई आधीप्रमाणेच मला मुक्ताईकडे राहायचं आहे असा निर्णय घेईल आणि सगळ्यांना तेच माहिती असतं. आता तर ऑफिशियली मुक्ता तिची आई बनलेली असते. पण या सगळ्यामध्ये सई एक वेगळाच निर्णय घेणार असते, ज्या निर्णयाची कुणालाही अपेक्षा नसते. कोर्टामध्ये सुनवाई सुरू झालेली असते आणि सागरचे कुलकर्णी वकील सांगत असतात, आरशासारखी केस लख्ख आहे, कारण सईला मुक्ता आंटीकडे राहायचं होतं, आजपासून मुक्ता तिची आई झालेली आहे, त्यामुळे आता सरळ आणि साधी सोपी केस आहे की मुक्ताला हिची कस्टडी द्यावी. त्यावेळेला सावनी आणि हर्षवर्धन एकमेकाकडे पाहतात, त्यांचा काहीतरी डाव असतो आणि ते म्हणतात कुलकर्णी वकिलांना खूपच घाई झालेली दिसते. ज्याप्रमाणे त्यावेळेला सईला विचारण्यात आलं की तिला कुणाकडे राहायचं आहे, तसंच आत्तासुद्धा सईला कुणाकडे राहायचं आहे हे विचारणा करण्यात यावी आणि मग पुढचा निर्णय घेण्यात यावा. कुलकर्णी वकील म्हणतात ठीक आहे, माझं काही म्हणणं नाही आहे. मग आता इकडे सावनीची वकील येते आणि ती म्हणते यावेळेला सुद्धा सईला विचारून मगच निर्णय घ्यावा. आता इकडे सगळेच कोळी परिवार एकदम शंभर टक्के त्यांना माहिती असतं की सई मुक्ताचीच निवड करणार, पण सईचा जो निर्णय असतो या निर्णयामुळे मालिकेतली सगळीच समीकरणं बदलतात आणि सईने हा निर्णय का घेतलाय हे सुद्धा याचं कारण सुद्धा आपल्या समोर येणार असतं आणि ते कारण इतकं भयानक असतं, हर्षवर्धनचा आता इथे खूप मोठा पर्दाफाश होणार असतो. मग सई येते. सईला कोर्टासमोर आता मात्र जज साहेब विचारतात, सई मागच्या वेळेला तू म्हणाली होतीस की तुला मुक्ता आंटी सोबत राहायचं आहे, मग आता तर मुक्ता आंटी तुझी आईच झालेली आहे, बाळा तू आता सांग बरं तुला कुणासोबत राहायचं आहे. आता इकडे मात्र अचानक सावनीच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच स्माईल येतं आणि तिला शंभर टक्के जशी की खात्री असते की सई आपलंच नाव घेणार, कारण हर्षवर्धनने काहीतरी घोळ केलेला असतो. पण तितकीच मुक्ता पण शुअर असते की सई आपलं नाव घेणार. सगळ्यांच्या प्रश्नार्थक न नजरा सईकडे वळलेल्या असतात आणि सागर देवाचा धावा करत असतो. कधी नाही तो आता देवाचा धावा करतो. इंदिरा एकविरा आईला साकडं घालते की लवकरात लवकर सई आता माझ्या घरी येऊ दे. सईला जज साहेब म्हणतात तू काळजी करू नकोस बाळा, तू कम्फर्टेबल बोल. इकडे आता मुक्ता सुद्धा सईला शांतपणे बोल असं तिला अगदी शांतपणे आत्मविश्वास देत असते. पण या आत्मविश्वासानंतर सुद्धा सई जे वाक्य बोलते त्यामुळे अख्खं कोर्ट हादरतं. सई सांगते मला ना माझ्या आईकडे राहायचं आहे. अचानक मुक्ताच्या चेहऱ्यावरती स्माईल येतं. मुक्ता तिला हात करते, ये बाळा इकडे असं म्हणत मुक्ता तिला बोलवते. पण त्याच वेळेला वेगळाच गौप्यस्फोट करत इकडे आता लगेच सई सांगते मला माझ्या सावनी आईकडे राहायचं आहे. आता सावनी आईकडे राहायचं आहे म्हटल्यावरती सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो की अचानक हे काय आहे. यावरती मुक्ता सांगते बाळा काय करतेस तू अशी, माझ्याकडे राहणार आहेस ना? यावरती सावनी म्हणते नाही, माझी सई माझ्याकडेच राहणार. आणि इकडे सागरला इंद्राला सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सावनी मात्र खुश होते. पण या सगळ्यामध्ये मुक्ताला धक्का बसतो की का बरं म्हणजे सईने अशी का निवड केली? सागरला, इंद्राला सगळ्यांनाच धक्का बसतो. काय नक्की घडलंय? पण जे घडलेलं असतं ते फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं. हा सगळा हर्षवर्धनने केलेला प्लॅन असतो. हर्षवर्धन ज्या वेळेला सईला घेऊन येत असतो त्याला समजलेलं असतं सागर आणि मुक्ताने लग्न केलंय आणि हाच डाव साधत हर्षवर्धनने सईला जे सांगितलेलं असतं ते सत्य खूप भयानक असतं. हर्षवर्धनने सईला सांगितलेलं असतं, काय गं तुझी मुक्ताई तुझ्या घरी राहायला आली ना, मला समजलेलं आहे, तू मला मुक्ताईनेच सांगितलं, पण तू खोटं बोलू नकोस, कारण तुला खोटं बोलायला मुक्ताईने नाही ना शिकवलंय. यावरती सई बोलते हो. यावरती हर्षवर्धन तिला सांगतो, हे बघ बाळा, तू आता कोर्टामध्ये तुझ्या सावनी आईकडे राहायचं म्हणून सांग. त्यावरती सई सांगते, नाही, मी माझ्या मुक्ताईकडेच राहणार. तर आता हर्षवर्धनने खेळलेली चाल इतकी भयानक असते. हर्षवर्धन सईला सांगतो, हे बघ बाळा, तुला एक गोष्ट कळते, तू जन्माला आलीस आणि सहा महिन्याची होतीस त्यावेळेला तुझी सावनी आई तुला सोडून गेली, बरोबर आहे? आणि आत्ता आत्तासुद्धा लग्न झालंय की नाही आणि मुक्ताई घरी आले की नाही, पण तुझ्या बाबतीत असंच घडणार आहे की काही दिवसात तुझी मुक्ताई तुला सोडून जाणार, कायमची ह्या घरातून निघून जाणार. त्यामुळे तुला जर मुक्ताई त्या घरात राहायला हवी असेल तर तुला सावनी मम्मीसोबतच राहायला पाहिजे, तरच मुक्ताई त्या घरात राहील, नाहीतर तुझ्यामुळे ती निघून जाईल. आता ह्या बालमनावरती इतकं घाणेरडं काही बिंबवल्यामुळे सईने कोर्टात ही बाजू मांडलेली असते, पण या सगळ्याचा उलगडा न झाल्याने मुक्ता हादरलेली असते, सागर हादरलेला असतो. या सगळ्यामध्ये अजून एक पुढची गोष्ट घडते, ती म्हणजे कोर्टामध्ये सईने घेतलेल्या निर्णयामुळे जज साहेब जरी सईला सावनीकडे पाठवायला तयार होतात तरी घरी आल्यावरती खूप मोठा राडा होतो. कारण घरी आल्यावरती सागर सांगतो, ज्या कारणासाठी सई ज्या कारणासाठी मी तुमच्यासोबत लग्न केलं होतं तर हे कारणच राहिलं नाही तर आपल्या लग्नाला काय अर्थ आहे. सागर अचानकपणे सई लांब गेल्यामुळे बिथरलेला असतो. पण या सगळ्यामध्ये मुक्ता आता सत्याचा शोध घेत सईला आपल्याकडे पुन्हा परत आणणार आहे आणि सावनी आणि हर्षवर्धनचा डाव उघडा पाडणार आहे. पण या सगळ्यामध्ये लग्न झाल्यामुळे मुक्ताला आता मात्र कोळींच्या घरी राहणं भाग असतं आणि या सगळ्यातून मुक्ता आणि सागर या दोघांच्यामध्ये नवरा बायकोचं छान नातं तयार होऊन मुक्ता लवकरात लवकर सईला कशी आणणार पाहायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन ट्विस्ट आम्ही अपलोड करणार आहोत.